Vasai Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर सुरू असलेल्या आर्थिक गैरव्यवहाराच्या गंभीर प्रकरणात अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीकडून चौकशीचे चक्र वेगात फिरताना दिसत आहे. चार ऑगस्ट रोजी तब्बल नऊ तासाहून अधिक काळ अनिल कुमार पवार आणि त्यांच्या पत्नी भारती पवार यांची ईडीच्या वरळी कार्यालयात कसून चौकशी करण्यात आली. सकाळी सुमारे दहा पंचेचाळीस वाजता ते दोघं ईडी कार्यालयात दाखल झाले आणि रात्री साडेआठच्या सुमारास ते बाहेर पडले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाच ऑगस्ट रोजीही पती पत्नीला पुन्हा चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगण्यात आलंय. या प्रकरणात केवळ पवार दाम्पत्यच नव्हे, तर आणखी चार जणांनाही ईडीने समन्स बजावले असून येत्या काही दिवसात त्यांचीही चौकशी होणार आहे. या दरम्यान काही दिवसांपूर्वी अनिल कुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानी ईडीने छापा टाकला होता. यावेळी त्यांनी दरवाजा बंद करून महत्त्वाचे पुरावे नष्ट केल्याचा आरोप करण्यात आला. सूत्रांच्या माहितीनुसार पवार यांनी काही कागदपत्र आणि रोख रक्कम फ्लश केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणात ईडीच्या तपासाची दिशा आणि पवार यांच्याकडून अजून कोणते आर्थिक रहस्य उघडकीस येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. The police news bureau, Vasai Virar.